नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता अडेनियमला एवढे सुंदर फुलं आलेले आहेत ना, उन्हाळा म्हणजे अडेनियमचा सीझन असतो आणि आता हे मार्च आणि एप्रिल जे महिने आहेत ना, ह्या महिन्यामध्ये आपल्याला अडेनियमवर भरपूर कामं करायचे असतात. तर त्यातलंच एक काम म्हणजे त्याची छाटणी करणे, नंतर दुसरं काम त्याला खतं घालणे आणि तिसरं काम म्हणजे तुम्हाला त्याची जर कुंडी बदलायची असेल तर कुंडी बदलता येते, म्हणजे रिपोर्टिंग करणे. तर हे सगळी कामं तुम्ही आत्ता करू शकता. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल अशा ह्या तीन महिने त्याच्यासाठी योग्य असतात. तर आजच्या भागामध्ये आपण बघू छाटणी कशी करायची याची आणि छाटणी कशासाठी करायची. आता बघा, इथं मी छाटलेलं आहे हे झाड, तर किती फुटवे फुटलेले आहेत. तर छाटणी केल्यामुळं काय होतं, त्याच्या खालच्या भागातनं नवीन नवीन फांद्या येतात आणि जेवढ्या भरपूर फांद्या येतील ना तेवढे त्याला फुलं जास्त लागतात ना, जेवढ्या फांद्या जास्त तेवढे फुलं जास्त. तर आजच्या भागात आपण बघू छाटणी कशी करायची. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि सगळे व्हिडिओ तुम्हाला लगेच बघता येतील. तर आता ह्या अडेनियमच्या झाडांची आपल्याला छाटणी करायची. तर छाटणी का करायची ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की आपल्याला नवीन नवीन ब्रांचेस त्या झाडावर आल्या पाहिजे, भरपूर फुलं पाहिजे, तर त्याच्यासाठी छाटणी करायची. तर ही झाडे तुम्ही ही छाटणी तुम्ही वर्षातून एकदा करू शकता किंवा दोन वर्षातून एकदा पण करू शकता. आणि ती वर्षातून आपल्याला दोनदा करता येते. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पण तुम्ही छाटणी करू शकता. पण काय असतं त्यावेळेस पावसाळा असतो, त्यामुळं कधी कधी तुम्ही नीट काळजी नाही घेतली तर पावसामुळं तुमचे झाड खराब होऊ शकतं. त्यामुळं हा अगदी योग्य सीझन आहे. अजूनही उशीर झालेला नाही आहे, आता एप्रिल महिना आहे, तुम्ही अजूनही छाटणी करू शकता. तर आता मी कशी छाटणी करते ते तुम्ही बघा. तर आपल्याला जसे कॉडेक्स आहे ना, त्याचा बुंदा त्याच्यावरती असा अंदाज घ्यायचा, पाच सहा इंच ठेवायचं किंवा नऊ दहा इंच पण पहिल्या जुन्या फांद्या असतील त्याच्यावरनं पण कट करू शकता किंवा अगदी कॉडेक्सच्या वरती चार पाच इंच ठेवून तिथून पण कट करू शकता. छाटणी केल्यामुळं काय होतं, झाडाचा आकार पण म्हणजे मापात राहतो. अशा वेड्यावाकड्या वाढलेल्या फांद्या चांगलं नाही दिसत ते झाड, आणि खूप उंच उंच जातात त्या फांद्या आणि फक्त शेंड्याला फुलं येतात, तर ते पण चांगलं नाही वाटत. तर झाड कसं आपलं अगदी गोलाकार छत्रीसारखं वाढलं पाहिजे, म्हणजे ते दिसायला पण छान दिसतं आणि त्याला भरपूर फुलं मग एका जागेवर येतात असे जवळजवळ आणि ते खूप सुंदर दिसतं. तर त्याच्यासाठी आपल्याला छाटणी करायची खूप गरजेचं आहे. म्हणजे शिवाय छाटणीमुळं काय होतं, आपल्याला ग्राफ्टिंगसाठी भरपूर फांद्या मिळतात आणि हे जे छाटलेले काड्या आहेत ना, ज्या खाली पडल्या आहेत सगळ्या, त्या सगळ्या काड्यांपासून आपण नवीन रोपं तयार करू शकतो.
आता हे छाटणी झालेली, आता याला आपण ते जागा आहे ना ती जी ओपन होती ती पॅक करायची आपल्याला. त्याच्यासाठी आपण हळद लावू शकतो किंवा फंगीसाईड पावडर लावू शकतो. आता मी तुम्हाला दोन्ही पण लावून दाखवते. हे बघा, असं कोरडी पण लावू शकता किंवा कोणी कोणी त्याचं असं घट्ट मिश्रण करून घेतं आणि ते लावायचं. पण काय असतं, ह्याच्यावर साप आलेलाच असतो. आपण छाटणी करतो तर थोडासा असा पांढरा रस निघतो बघा, आणि त्याच्यावर आपण हे लावून दिलं ना की ते अगदी पॅक बसतं. फंगीसाईड पावडर असू देत किंवा हळद असू देत, ते अगदी पॅक बसतं. तर ते लावून घ्यायचं. आणि छाटणी साधारण तुम्हाला जमेल ना तर दुपारच्या वेळी करा. दुपारच्या वेळी तर ते जर वाळून गेलं ना की त्याचाच एक लेअर तयार होते त्या सॅपची, आणि काहीही लावलं नाही तरी चालतं. मी ते पण प्रयोग करून पाहिलेले आहे, अजिबात झाड खराब होत नाही. पण प्रिकॉशन म्हणून तुम्ही लावून घ्यायचं असं. आता बघा, हे पहिलं मी छाटलेलं, आता याला जवळजवळ पंधरा वीस दिवस झालेले आहेत बरं का हे छाट झाड छाटून. मला वाटतं फेब्रुवारी एंडला छाटलेलं आहे, एक महिना झाला आहे. आणि बघा ना किती सुंदर फांद्या आल्या आहेत त्याच्यावर, म्हणजे नवीन नवीन फुटवे आलेले आहेत. तर आता जेवढे जास्त फांद्या येतील ना तेवढे जास्त आपल्याला फुलं पण येणार ना. तर त्याच्यासाठी तुमच्याकडे जर अडेनियमची झाडं असतील ना आणि तुम्ही अजून छाटणी केलेली नसेल, तुम्हाला वाटत असेल अरे आता खूप कडक ऊन पडतं छाटू की नको, तर बिनधास्त छाटणी करून घ्या. म्हणजे त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळतील. एक एक महिन्याभरामध्ये त्याच्यावर तुम्हाला भरपूर फुलं लागलेले दिसतील. म्हणजे जे आता नवीन फुट येईल ना त्याला लगेच कळायला लागतात आणि आपलं झाड अक्षरशः फुलांनी भरून जातं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या समआवडीच्या लोकांबरोबर शेअर करा. म्हणजे ज्यांना गार्डनिंगची आवड आहे, ज्यांना अडेनियममध्ये जास्त इंटरेस्ट आहे, अशा लोकांबरोबर तुम्ही शेअर पण करू शकता. आणि लाईक तर तुम्ही नक्की करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.